फाईव्ह स्टार कार्यक्रमास जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सुरुवात. हिंगोली नगरपरिषद तर्फे फाईव्ह स्टार उपक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाने आपल्या घरासमोर दोन झाडे लावावी असे आवाहन करण्यात आले असून नगरपरिषदेकडून मोफत झाडे देण्यात येणार आहेत. प्रथम येणाऱ्या दोनशे पात्र मालधारकांना पाच हजार रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार असल्याचेही नगरपरिषदेकडून जाहीर करण्यात आले आहे. नगरपरिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता म्हणाले, प्रत्येक शैक्षणिक, व्यावसायिक व गृहस्थांनी आपल्या परिसरात दोन झाडे लावून पर्यावरण रक्षणात योगदान द्यावे. कार्यक्रमास सहायुक्त प्रदीप जगताप, प्रशासन अधिकारी श्याम मालवटकर, उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, लेखापाल अनिकेत नाईक, स्वच्छता विभाग प्रमुख बाळू बांगर तसेच अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
अ, सर्व नागरिक, अ, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, आपला या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण फाईव्ह स्टार हिंगोलीकरचा ऑफिशियली इनॉग्रेशन करू लागलो. याच्यामध्ये आपल्या सर्वांनी अ, ह्या पाच गोष्टींचा आपण ऐकलं असतील. या पाच गोष्टींचा आपल्या घरामध्ये अ, वापर करावा. मला असं वाटतो की या प्रत्येक घरामध्ये राहायला पाहिजे. अ, जल पुनर्भरण आपल्या, मला असं वाटतो सगळ्या घरामध्ये बोर्स आहे. बोर आहे का सगळ्यांवर? पाण्याची किल्लत होतात का? आठ दिवसामध्ये एकदा पाणी मिळतात ना तुम्हाला? हा, आठ दिवसात एकदा, कधी कधी दहा दिवसात एकदा, कधी अ, पाऊस पडली, वीज गेली की परत दहा दिवसात एकदा. मग त्यामुळे आपल्याला पाणी ज्या ठिकाणी पडू लागलंय त्या ठिकाणी त्याचा वाचन म्हणजे कन्झर्व केलं पाहिजे. आपल्या याच्यामध्ये रिचार्ज पिट आपण घरी करू शकतात आणि घरी तुम्ही करत नसेल, तुमच्या घरी जागा नसेल, मग आम्ही तुम्हाला हे झाड लागवड आणि जल पुनर्भरण तुम्हाला आमच्या बरोबर जायचं आहे आणि आम्ही कुठेतरी जाऊन तिकडे तो स्ट्रक्चर उभा करू. ठीक आहे.